नमस्कार मैत्रिणींनो, Kalprekhaमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक नवीन डिझाईन येणाऱ्या सणांसाठी बनवून दाखवणार आहे. सर्वप्रथम मी हंड्रेड मायक्रॉनची O H P sheet घेऊन ती डिझाईनला सेलोटेपने लावून घेतली आहे. त्यामुळे आपली डिझाईन ड्रॉ करताना बाजूला सरकत नाही. आणि आपला मॅजिक पेन आहे व्हाईट पेंट मार्कर, त्याने मी सर्व डिझाईन ड्रॉ करून घेत आहे. याच पद्धतीने येणाऱ्या सणांसाठी सर्व डिझाईन तुम्ही लवकरच बनवून ठेवा, त्यामुळे सणाच्या दिवशी धावपळ होत नाही आणि Rangoli रांगोळी काढायचा वेळसुद्धा वाचतो. हे पहा, आपली छान डिझाईन बनवून झाली आहे. हीच डिझाईन तुम्ही खाली कलर टाकून फक्त वरून डिझाईन ठेवली तरीसुद्धा छान दिसते किंवा अशीच डिझाईन बनवून ठेवू शकता. मी आधी स्क्वेअर शेपमध्ये ब्ल्यू कलर लावून घेतला आहे. मी फेवी फॅब्रिक ग्लू आणि पाण्याचं मिश्रण आधीच बनवून घेतलं आहे. प्रत्येक ठिकाणी ते व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, बॉर्डरवर जाऊ द्यायचं नाही. जर बॉर्डरवर गेले तर बाजूने एक ब्रशने आपलं कलर काढून घ्यायचं आहे. वरून एक O H P sheet किंवा साधा न्यूजपेपर ठेवून ते चांगला प्रेशर देऊन दाबून घ्या, म्हणजे ती रांगोळी छान चिटकून बसते. ब्ल्यू डिझाईनवर पिंक कलर जाऊ नये म्हणून एका एका बाजूनेच करून घ्या. आता ही मी दुसरी बाजू करून घेतली आणि त्याच बाजूने रांगोळी झटकायची आहे, म्हणजे एकामध्ये एक रांगोळी मिस मिक्स होत नाही. अशीच मी पुढची डिझाईनसुद्धा बनवून घेत आहे. आपल्या आवडीनुसार आपण कलर कॉम्बिनेशन करू शकतो. तुम्हाला आवडेल ते कलर कॉम्बिनेशन तुम्ही रांगोळीमध्ये वापरू शकता. याचप्रमाणे तुम्हाला अजून नवीन डिझाईन पाहायच पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. या आधीच्या व्हिडिओमध्ये मी Ready rangoli बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व सांगितले आहे. आपण तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की एकदा पाहून घ्या. घरच्या घरी सोप्या पद्धतीने Ready rangoli कशी बनवायची यावर आपण अजून बरेच व्हिडिओ बनवणार आहोत, तर नक्कीच कनेक्टेड राहा.
इथे मी लाईट ग्रीन आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन केलं आहे आणि लास्टपर्यंत फर्स्ट लेअर आपला झाला आहे. नंतर ही डिझाईन एक तास एक तास दो किंवा दोन तास सुकवून द्या, म्हणजे तो कलर छान त्याला चिटकून राहतो. त्यानंतर मी सेकंड लेअर करायला घेतलं आहे. त्याच आधी सांगितल्याप्रमाणे सेम फर्स्ट ब्ल्यू कलर लावून घेतला आहे. त्याप्रमाणे एक एक पाकळी बनवून घ्यायची आहे. मी दोन्हींना सोबत केला आहे. फॅन चालू ठेवला तर आपला ग्लू सुकून जातो लवकर, त्यामुळे फॅन बंद करून डिझाईन बनवत जा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे शेडिंग करू शकता. पिंक कलर इथे छान वाटला म्हणून मी तो घेतला आहे. तुम्ही ऑरेंज रेडचं सुद्धा कॉम्बिनेशन घेऊ शकता. आपण फिफ्टी पर्सेंट फॅब्रिक ग्लू आणि फिफ्टी पर्सेंट पाणी असं ग्लू बनवून घेतो. त्याचप्रमाणे ग्लू बनवून घेऊन आपली रांगोळी छान शेडिंगमध्ये चिटकवून घ्यायची आहे आणि त्यावर एक साधी O H P sheet किंवा न्यूजपेपर ठेवून तुम्ही ती रांगोळी बाजूला काढून घेऊ शकता. अशी बाजूला गेलेली रांगोळी ती ब्रशनी काढून टाकायची, म्हणजे आपला बॉर्डर आहे तसं राहतो. आणि जर तुम्हाला घरच्या घरी वापरण्यासाठी हवी असेल तर तुम्ही सिंगल लेअरच जाड देऊन ठेवू शकता. सेकंड लेअर करायची त्यासाठी गरज पडणार नाही. पण माझ्या मते दोन लेअर रांगोळीला दिल्यानंतर ती रांगोळी अजून छान दिसते, त्यामुळे शक्यतो दोन लेअर तुम्ही करून घ्या. हे पहा, मी दोन्ही डिझाईन सोबतच करून घेत आहे. तुम्हीसुद्धा या प्रकारे डिझाईन बनवून घ्या. फक्त ओव्हरलॅप डिझाईन झाली नाही पाहिजे. दुसऱ्याच बाजूने झटकून घेतली आहे, म्हणजे आपली जी डिझाईन केली आहे तो कलर एकमेकांमध्ये मिक्स होत नाही आणि डिझाईन छान रेखीव दिसते. अशाच नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तुम्ही ही डिझाईन बनवून झाल्यानंतर छान एखाद्या बॅगमध्ये किंवा बॉक्समध्ये स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे सणांपर्यंत ती डिझाईन छान टिकून राहते. हे पहा, आपली डिझाईन तयार होत आली आहे. हे पहा, आपली डिझाईन किती सुंदर दिसत आहे. तुम्हाला जर कट करून घ्यायची असेल कीच कट करून घ्या. मला अशीच आवडली, त्यामुळे मी ते आपण नवीन डिझाईनचा व्हिडिओ पाहू. धन्यवाद.